मिक्सरच्या भांड्याला 50 ग्रॅम पोहे आपण बारीक फिरून घेतलेले आहे, त्याचं पीठ तयार करून घेतलं आहे.
इथं आहे
आपण आता कच्चे 3 केळं घेतलेले आहेत, त्यांना आपण सोलून घेणार आहोत. कच्ची केळी सोलताना सुरीच्या सहाय्याने त्या केळीच्या धारा ज्या असतात त्याच्यावर त्याचे चरे पाडायचे आहेत आणि अंगठ्याच्या सहाय्याने त्याची साल अशा पद्धतीने उसवून घ्यायची आहे. इथं आपण 3 केळी घेतलेली आहे. केळी आपण साल काढल्यानंतर मोजली आहे, ती 150 ग्रॅम भरलेली आहे. मी तुम्हाला प्रत्येक जिन्नसाचं इथं वजनी प्रमाण सुद्धा सांगणार आहे. आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 125 ग्रॅम म्हणजे आतपाव पत्ताकोबीचा एक गड्डा घेऊन त्याला किसून घेत आहोत.
हे
यामध्ये सोबतच आपण सोलून घेतलेली 3 केळं सुद्धा किसून घ्यायची आहेत. मित्रांनो, आजची रेसिपी खूप मजेदार होणार आहे, न्यूट्रिशनने भरपूर आणि तेवढी स्वादिष्ट सुद्धा बरं. तुमच्या जिभेचे लाड पुरवता पुरवता तुमच्या गट बॅक्टेरियाला सुद्धा आनंद देणारी असणार आहे बरं.
का
आता यामध्ये आपण 100 ग्रॅम ज्वारीचं पीठ घालत आहोत, 50 ग्रॅम डाळीचं पीठ घालत आहोत आणि 50 ग्रॅम पोहे आपण जे मिक्सरला फिरून घेतलेले आहेत ते सुद्धा यात घालून हे सगळं छान मिक्स करायचं.
का
मित्रांनो, आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेत आहोत.
आहे
तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता यामध्ये आपण पाव चमचा जिरा पावडर घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातले, पाव चमचा हळद घातली आहे, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं छान मिक्स करून आता या रेसिपीला आणखीन एक मजेदार ट्विस्ट देऊया.
ये घ्यायचंय
त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्याला 7-8-10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तर स्वच्छ धुतलेली मुठभर मेथीची पानं यात घालायची आहे.
आणि मस्त
त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला मस्त फाईन फिरून घ्यायचं आहे आणि याची ही जी पेस्ट तयार झालेली आहे ही आपण ऑलरेडी मिक्स करत असलेल्या ह्या मिक्सिंग बाउलमध्ये घालायची आहे. यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालून हे सगळं छान मिक्स. मेथीची पानं मिक्सरला फिरवताना पाणी आवश्यक असेल तरच घाला, नाहीतर त्याला गरज नसेल तर तुम्ही ती कोरडीच फिरून त्याची पेस्ट तयार करून घ्या, कारण आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालताना पाणी वरतून घालायचं नाही.
करायचंय.
शक्यतो आपल्याला हे सगळं मिश्रण पत्ताकोबी, कच्ची केळी आणि ह्या मेथीमध्ये असलेल्या अंगीभूत पाण्यामध्येच भिजवायची आहे. याच्यातूनच आपण हा डो तयार करून घेणार आहोत. एवढं करूनही जर का तुम्हाला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं, याचा गोळा व्यवस्थित बांधला जात नाही असं वाटलं तर थोडंसं पाणी वापरायला काय आज मात्र आपल्याला इथं वरतून पाणी घालण्याची अजिबात गरज पडलेली नाही.
हरकत नाही.
तुम्ही बघू शकता आपण मस्त एक घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता ह्या गोळ्याचे छोटे छोटे गोळे तोडून आपण आपल्याला दंडगोलाकार अशा पद्धतीचे हे छोटे आकार देऊन त्याला आपण अशा शेपमध्ये तयार करून घेत आहोत. आणि चाळणीला आपण ऑलरेडी तेल लावून ठेवलेलं आहे. हे आपण आता स्टीम करायला ठेवणार आहोत. आपण सगळे दंडगोलाकार अशा पद्धतीने हे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि स्टीम करायला ठेवलेले आहेत.
ठेवलेले आहेत.
10 मिनिटासाठी स्टीम करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी वाफाळलेले आणि एकदम मस्त स्टीम झालेले हे गोळे तुम्ही बघत. ह्याला हलकंसं थंड झाल्यावरती सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण कट करून तुम्ही बघू शकता यामधून अजूनही थोडी थोडी वाफ निघते.
असाल घेणार आहोत.
ज्वारीच्या पिठामुळे अतिशय मजेदार असे सॉफ्ट हे झालेले आहेत. आता याला आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल आपण असं म्हटलं होतं की एक चमचा तेलामध्ये आपण ही रेसिपी करणार आहोत, तुम्हाला मी ती पुढे सांगतो. आता आपण हे सगळे पीस डीप फ्राय करण्यासाठी घालत आहोत. डीप फ्राय होत आहेत तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये जरूर शेअर करा. याला फ्राय व्हायला तसं जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आलटून पालटून गोल्डन रंगावरती हे छान फ्राय होतात, तुम्ही बघू शकतात. आता आपण ते काढून घेऊयात. तळताना बरं का मित्रांनो, यामध्ये घातलेल्या मेथीच्या पानांचा मस्त असा खरपूस खमंग असा छान वास येतोय. आता आपण कढईमधून लागलीच काढल्या काढल्या याचा आवाज ऐकला असेल, तुम्ही बघू शकता अतिशय कुरकुरीत, वरतून कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट असे होतात. तुम्हाला मी गरमागरम एक हातात उचलून दाखवतो, अजिबात तेलकट नाही आहे बरं का, तुम्ही बघू शकता.
आणखीन
काही पीस आपण पुढच्या लॉटमध्ये तळायला घातलेले आहेत, ते सुद्धा आपण तळून फ्राय करून काढून घेऊयात. घरामध्ये काही लोकांना ही रेसिपी डीप फ्राय करून आवडते, त्यामुळे आपण आधी डीप फ्राय करून घेतलं आहे. आणि आता उर्वरित पीस आपण अशा पद्धतीने एक चमचा पॅनमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी तडतडायला घातली आणि त्यामध्ये कढीपत्ता घालून हा हलकासा परतून घेत आहे. आणि यामध्ये आता आपण आपल्याला हवे तेवढे पीस मस्तपैकी शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
याला
याला तसं बघायला गेलं तर शॅलो फ्रायसुद्धा म्हणू शकत नाही, आपण हलकासा याला मोहरीचा तडका देत आहोत. वरतून आपण काळं मीठ यावरती भुरभुरायचं आहे, हे खूप मजेदार लागतं. एका बाजूने याला हलकंसं शेकलं गेलं की दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण सगळे पीस पलटवून परतवून घ्यायचे आहेत आणि एक मिनिटभर छान मस्त शेकून घ्यायचे.
एक
अशा पद्धतीने शेकून घेतलेले पीससुद्धा मस्तपैकी वरतून खरपूस कुरकुरीत होतात आणि आतून तसेच सॉफ्ट राहतात.
घ्यायचे आहेत.
आता यामध्ये आपण हिरवा कोथिंबीर घालायचा आहे आणि बस सर्व करूया. हा नाश्ता तुम्ही कोणत्याही वेळेस चटणी, सॉस, दही सोबत घेऊ शकतात.
हा
एवढंच नाही तर काय, तुम्ही टी टाईम स्नॅक म्हणून सुद्धा याचा वापर करू शकतात. आता आपण याच्यासोबत गरमागरम वाफाळलेली चहा तयार केलेली आहे. तुम्ही बघा, आपण एक पीस तोडून बघूया. वरतून अतिशय कुरकुरीत दिसणारा, आतमध्ये एकदम सॉफ्ट असा आपला हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका.
तयार झालेला आहे.
भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह हेल्दी रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.